विक्रांत, आपण सगळ्यात आधी वीरेंद्र पवार काय बोलले ते ऐकलं. वीरेंद्र पवार यांची ठाम भूमिका आहे की कोर्ट जे सांगेल त्या बाबतीत आम्ही निर्णय घेऊ. कोर्टाने तीन वाजता सांगितलंय, तीन वाजेपर्यंत आम्ही आमची जी भूमिका आहे ती कोर्टामध्ये स्पष्ट करू, कोर्टात मांडू. त्यांच्यासोबत वकील असतील. वीरेंद्र पवार यांनी बाईट देऊन प्रतिक्रिया देऊन ते पुन्हा कोर्टाची कागदपत्र जी आहे ती जमा करण्यासाठी गेले. आता राहिला प्रश्न इथे काय परिस्थिती आहे, तर कॅमेरामॅनला सांगेन की इकडे एक जी गर्दी होते ती आपल्याला प्रेक्षकांना दाखवायची आहे. सेल्फी काढण्यासाठी किंवा मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधण्यासाठी याच्यातलं काहीही नाही झालं तरी मनोज जरांगे पाटील यांची एक झलक बघण्यासाठी आणि तिकडे सेल्फी काढण्यासाठी गर्दी होते. खरं तर स्वयंसेवकांची तारांबळ उडते. आपण बघितलं कसं साखळी करून जे आहेत ते स्वयंसेवक इथे उभे आहेत. खरं तर आंदोलक आहेत, चांगल्या भावनेने येत आहेत, मात्र या भागामध्ये अडचणी वाढू शकतात. डॉक्टर सतत जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूला बसलेले आहेत, त्यांची काळजी घेत आहेत. त्यांचे जवळची जी काही लोकं आहेत, त्यांचे सहकारी आहेत, ते सातत्यानं चोवीस तास त्यांच्या स्टेजच्या बाजूला जे आहेत त्यांच्या बाजूला बसून आहेत. कुठेही कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये याची काळजी घेत आहेत. कशा पद्धतीनं कोर्टाचा नियम जो आहे त्याची अंमलबजावणी केली जाईल याच्याविषयीची जी आहे ती चर्चा इथे सुरू आहे. अनेक लोकं जी आहेत ती येत आहेत, भेटत आहेत, जात आहेत. त्यात काही राजकीय नेते आहेत, काही सामाजिक क्षेत्रातली लोक आहेत. मनोज जरांगे पाटील सकाळी उठले, बसले, त्यांनी कोर्टातनं जी अपडेट आली त्याची माहिती जी आहे ती त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना दिली आणि त्याच्यानंतर आता पुन्हा जे आहेत ते ते आराम करतायत. आपण पुन्हा या डी झोनकडे जाणार आहोत.
बरं पंकज पंकज जोडलेले राहा. आपण पुन्हा एकदा वीरेंद्र पवार यांची नेमकी प्रतिक्रिया काय होती ती आपण एकदा प्रेक्षकांना दाखवूया. तुम्ही जोडलेलेच राहा.
तीन वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेली आहे.
आमचे वकील तीन वाजता मध्ये आमची बाजू घेणार आहेत. तीन वाजता, कारण मगाशी कोर्टाने ऐकून नाही घेतलं. आता पुन्हा तीन वाजता त्यांनी सांगितलेलं आहे की पूर्तता करून द्या. पूर्तता करून आल्यावरती आम्ही
आयोजक म्हणून, मुख्य आयोजक म्हणून तुम्ही आहात, काय भूमिका असणार आहे? कारण कोर्टाने म्हटलं की नियम पाळले गेले नाही आहेत, अटी पाळल्या गेलेल्या नाही आहेत, अवमानाची केस का फाईल करू नये?
अव- अवमानाच्या संदर्भामध्ये जे आहे ते आपले वकील मंडळी जी आहे ती त्याच्याबद्दल विस्तृत माहिती देऊ शकतात. आता आमचं जे काम चालू आहे ते असलेल्या परिस्थितीमधून या पूर्तता कशा करता येईल, कमीत कमी वेळ आमच्याकडे आहे, त्यामुळे अजून आम्ही, आम्ही या गोष्टीमध्ये जास्त बोलू शकत नाही. आम्हाला कृती करून द्यावी लागेल.
आता वकील आल्यानंतरच तुमचे निर्णय होणार की त्याच्या आधी तुम्ही काय माहिती देणार?
नाही, वकील असतील आमच्या बरोबर.
आपले प्रतिनिधी विपुल पाटील सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. न्यायालयानं जे म्हटलं होतं की रस्ते दोन चाळीस पर्यंत रिकामे झाले पाहिजेत, आम्ही दोन चाळीसला न्यायालयात परत येऊ तेव्हा आम्हाला रस्ते रिकामे दिसले पाहिजेत, त्याविषयी आपण विपुल पाटील यांच्याशी बोलणार आहोत. कारण विपुल पाटील हे सध्या Azad Maidan च्या बाहेरच्या रस्त्यांवर आहेत, जिथं मागच्या चार दिवसांपासून अनेक वाहनं लागलेली होती, जिथून वाहतूक सुरू नव्हती, त्या रस्त्यांवर विपुल पाटील आहेत. विपुल, काय नेमकं दिसतंय? काहीशी घोषणाबाजी केली जाते असं सुद्धा दिसतंय, पोलीस बंदोबस्त सुद्धा मोठा आहे, काय घडतंय नेमकं?
या ठिकाणी पोलिसांच्या मदतीने वाहन बाहेर काढण्यात येत.
ठिकाणी ज्या पोलिसांच्या मदतीने वाहनं जी आहेत ते बाहेर काढण्यात येत आहेत आणि नागरिकांना बाहेर काढण्याचं काम पोलीस करत आहेत. त्यामुळे आता पोलिसांमध्ये आणि जे कार्यकर्त्यांमध्ये थोडी बाचाबाची सुरू आहे. या ठिकाणी घोषणाबाजी देखील आता सुरू आहे. या ठिकाणी घोषणाबाजी सुरू करताना आपल्याला पाहायला मिळतात. कार्यकर्ते या ठिकाणी थोडं आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. आम्ही न्याय घेतल्याशिवाय बाहेर जाणार नाही असं देखील कार्यकर्ते म्हणतात. या ठिकाणी जोरदार घोषणा घेण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी कार्यकर्त्यांशी आपण या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, चाळीस मिनिटांमध्ये या ठिकाणी मुंबई खाली करायची आहे का सर?
आम्हाला आम्हाला असं म्हणायचं आहे, सरकार सकाळी फाटी पाच वाजता चार वाजता तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री शपथ घेता आणि हे निकाल लावायला तुम्हाला पाच सहा दिवस लागतात. मुंबईच्या लोकांना त्रास व्हायलाय म्हणायलात, मग निकाल आमचा लावून टाका ना, काय ते वन टू करून टाका ना, देईना म्हणा नाही देतो म्हणा, हा होऊन जाऊ द्या.
आरक्षण एका मिनिटात जी आर काढा, दुसऱ्या मिनिटात मुंबई सोडणार, नाहीतर जीव गेला तरी. हा.
विक्रम, जर आपण पाहिलं तर एका मिनिटात जी आर काढा आणि आम्ही मुंबई एक, एका मिनिटात खाली करू असं देखील हे कार्यकर्ते म्हणतात. आणि प्रचंड या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. कार्यकर्ते आता रस्त्यावरती उतरलेले आहेत. नेमकं आता या ठिकाणी पोलिसांना कशा पद्धतीने यांना खाली करतात हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. विक्रांत,
खरा विपुल, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आता नेमकं काय काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्ही आणखी काही आंदोलकांशी संवाद साधा, म्हणजे न्यायालयानं जे म्हटलंय तेही विचारा आणि मग मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा तसंच आवाहन केलेलं आहे की न्यायालयाचं ऐका. जरांगे पाटलांचं आवाहन तरी कार्यकर्ते ऐकणार आहेत का? पोलिसांना सहकार्य करतायत का? याविषयी कार्यकर्त्यांशी बोला, याविषयी या मराठा आंदोलकांशी बोला.
नक्कीच इथे काही आंदोलक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, न्यायालयाने नियमाचं पालन करण्यास सांगितलेलं आहे, जरांगे पाटलांनी पालन करण्यास सांगितलेलं आहे,
मराठीच्या मागण्या पूर्ण कराव्या, मराठीच्या मागण्या पूर्ण कराव्या. आम्ही लगेच ग्राउंड खाली करायला तयार आहे. आमचे दादा, आमचं दैवत एक पा- अन्नाचा कणी न खाऊन पाच पाच दिवस उपाशी आहेत. सरकारनं त्यांच्याकडे लक्ष द्यावं, मराठा समाजाकडे लक्ष द्यावं.
सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण इतर कार्यकर्त्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय सांगाल, या ठिकाणी नियमांचं पालन करण्याचं न्यायालयाने सांगितलं,
सरकार जाणीवपूर्वक
हुकुमशाही चालू आहे, हुकुमशाही.
उशीर करत आहे. जरांगे पाटील दादाची तब्येत अतिशय खराब होत आहे, त्यामुळं सर्व मराठा बांधव हे चिडलेले आहेत. त्याच्यामुळं सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन आरक्षणाचा प्रश्न निकाली काढावा, तरच मराठे मुंबई सोडतील, नाहीतर अन्यथा
दादांनी सुद्धा सांगितलंय की नियमाचं पालन, न्यायालयाचं आपल्याला नियमाचं पालन करायचं आहे का?
पालन करायचं. आम्ही पालन करून पालन करून आम्ही आंदोलन करू, पण वाहनं बाजूला काढू, पण आम्ही मुंबईमध्येच थांबू. मुंबईकरांना अडचण न करता आम्ही आंदोलन करू.
आम्ही रस्ता हे मोकळं करू समजा, पण आम्ही मुंबई सोडणार नाही आमचं आरक्षण मिळेपर्यंत. आम्ही कुणालाही ताप करणार नाही. एक मराठा.
मुंबई आम्ही सोडणार नाही, न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी राहणार. वाहनं आम्ही बाजूला काढू, मात्र मुंबई आम्ही सोडणार नाही असं हे कार्यकर्ते सांगतात. विक्रांत,
बरं विपुल, तुम्ही जोडलेले राहा. पुन्हा एकदा पंकज दळवी यांच्याकडे जातो. पंकज दळवी सध्या आझाद मैदानातून जिथे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, जिथे आंदोलन सुरू आहे, त्या ठिकाणाहून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, ही सगळी परिस्थिती आपण पाहतोय, मनोज जरांगेंच्या आजूबाजूला नेमकं काय घडतंय, कोणी त्यांना माहिती देतंय का, नेमकं काय घडतंय, मनोज जरांगे पाटील माहिती घेतायत का, काय नेमकं सुरू आहे आंदोलनस्थळी, उपोषणस्थळी जिथं मनोज जरांगे पाटील आहेत?
विक्रांत, आपण मनोज जरांगे पाटील यांची थेट दृश्य बघतोय, ते निश्चितच आराम करतायत. माहिती घेतली, आता लोकांच्या मनात काय भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही लोक आहेत. मैदान रिकामं करणार नाही अशी लोकांच्या भावना आहेत, मैदान रिकामं करणार नाही अशा लोकांच्या भावना आहेत. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं मुंबई सोडत नसतो.
नाही, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडत नसतो आणि आम्ही सोडणारही नाही. परंतु महाराष्ट्रानं आणि राज्य सरकारनं लक्षात घ्यावं, आम्ही ह्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी रक्त सांडलेले मराठी आहोत. ह्या देशात स्वातंत्र्य आणणं संविधानासाठी आणलं जे आहे ह्यासाठी आमचं सगळ्यात जास्त योगदान आहे आणि ह्या संविधानानं आम्हाला शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे.
तुम्ही काय सांगाल, कोर्टाच्या आदेशातील मनोज जरांगे पाटील यांनी सकाळी भूमिका घेतली की आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही.
आमचा मूलभूत हक्क हिरावून घ्यायला लागलाय शासन.
निश्चितपणे माहिती आहे का, जरी कोर्टाचे आदेश आले असतील तरी माहिती आहे का हे सरकार कोर्टला पुढे करून कुठं आमचा डाव मोडण्याचा प्रयत्न करत आहेत, पण संविधानाने दिलेला मला अधिकार आहे आणि लोकशाही मार्गाने आणि शांततेत आमचा आंदोलन सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांना तो अधिकार नाही. निश्चितपणे आम्ही कोर्टाचा आदर करतोय आणि आमचा एक योद्धा इथं मरणाच्या दाढेत आहे आणि हे दिसत नाही का कोर्टाला की एक गोरगरीब समाजासाठी एक योद्धा लढतोय, गोरगरीब समाजाचे लेकरं आज कितीतरी आत्महत्या करतायत, हे सुद्धा कोर्टाने कुठेतरी बघायला पाहिजे. आणि आम्ही बिलकुल आमचं आम्ही बिलकुल इथून आमचं हे जे आमचं आझाद मैदानचं ग्राउंड आहे ते आम्ही बिलकुल सोडणार नाही. आम्हाला बेड्या जरी ठोकल्या, आम्हाला जेलमध्ये जरी टाकलं तरी आमचा योद्धा आहे तोपर्यंत आम्ही.
विक्रांत, मी तुला सांगेन ही सगळी जी टीम आहे ती राज्याच्या वेगवेगळ्या भागातून आलेली आहे. कोणी यवतमाळमधून आलंय, कोणी अहिल्यानगरमधून आलंय, कोणी जळगाववरून आलंय. ही सगळी टीम गेले पाच दिवस सातत्यानं मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूला आहे, महिलांशी संवाद साधण्याचं काम हे करतायत. त्यांची भूमिका जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
मराठा आरक्षणासंदर्भातील उपसमितीची बैठक संपलेली आहे. बैठक संपलेली आहे. उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू होती. मराठा आरक्षणाच्या संदर्भातली ही बैठक संपलेली आहे. उपसमितीची बैठक सुरू होती आणि ही बैठक आता संपलेली आहे. ही ताजी अपडेट आपण पाहतोय. ताजी बातमी, मराठा आरक्षणाचा अंतिम मसुदा उपसमितीनं मनोज जरांगेंना पाठवला. मनोज जरांगेंना अंतिम मसुदा पाठवण्यात आलेला आहे. मराठा आरक्षणासंदर्भातील उपसमितीची बैठक आता संपलेली आहे आणि मसुदा हा मनोज जरांगे पाटलांना पाठवण्यात आलेला आहे. आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. आपण श्रेयस यांच्याशी बोलूया. श्रेयस, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, अतिशय महत्त्वाच्या घडामोडी घडतायत आणि त्यामध्ये ही नवी अपडेट, बैठक संपली आणि मसुदा मनोज जरांगेंकडे पाठवण्यात आलाय.
अर्थात ही बैठक संपलेली आहे आणि दीड तासाच्या बैठकीनंतर जो मसुदा तयार झाला आहे तो मसुदा आता जरांगे पाटलांपर्यंत पोच पोहोचणार आहे थोड्याच वेळात. Azad Maidan गणेश पाटील जे आहेत आणि सूर्यवंशी जे आहेत, जे समितीमध्ये जे भाग आहेत त्या समितीची जी ही दोन लोकं आहेत ती घेऊन हा मसुदा थेट जरांगेंपर्यंत गेलेत. आता मनोज जरांगे ह्याच्यावर काय उदाहरण देतात, काय काय गोष्टी बोलतात त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. मात्र सगळ्यात मोठी गोष्ट ही आहे की दीड तासांची बैठक, त्या बैठकीत तयार झालेला मसुदा जो जो होता तो मसुदा आता संपूर्ण मसुदा जो आहे तो आता मनोज जरांगे पाटलांपर्यंत पोहोचलेला आहे. एकंदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विक्रांत हीच आहे की आपण बघू शकतो तर एकीकडे आंदोलन तीव्र होताना दिसत आहे, आंदोलन उठवण्याचा प्रयत्न सरकारचा सुरू आहे, आंदोलन संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र जर आपण बघितलं गेलं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जो मसुदा या सम संपूर्ण समितीने तयार केलेला आहे तो मसुदा संपूर्ण मसुदा जो आहे तो आता जरांगे पाटलांपर्यंत कुठल्याही क्षणी पोहोचेल आणि त्याच्यानंतर थेट जरांगे पाटलांशी चर्चा या मसुद्याबद्दल होईल. त्या मसुद्यावरच्या काय काय गोष्टी आहेत, जरांगे पाटील कोणकोणते हरकती घेत आहेत की कोणकोणते मान्य करतायत त्याकडे आता संपूर्ण महाराष्ट्र लक्ष लागलंय. विक्रांत, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे कारण बैठक मागच्या तीन चार दिवसापासून सुरू होती. मग ती आपण आता रॉयल स्टोनला आहोत, ती बैठक वर्षावर पण काल होती. मात्र आज ज्या ज्या गोष्टी या संपूर्ण मसुदा जो आहे तो मसुदा आता जरांगे पाटलांपर्यंत कोणत्याही क्षणी पोहोचलेला आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद श्रेयस या सगळ्या तपशिलांसाठी. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी विपुल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण विपुल यांच्याकडे जाऊया. विपुल, तुम्ही आता आझाद मैदानाच्या बाहेरच्या परिसरात आहात, बरेच मराठा आंदोलक सुद्धा तुमच्यासोबत आहेत, बरेच मराठा आंदोलक सुद्धा आता तुमच्यासोबत आहेत, तुमच्या आजूबाजूला आहेत. खरं तर पोलिसांकडून या सगळ्या गाड्या काढण्याचं काम सुरू आहे. आताची ताजी अपडेट अशी आहे की उपसमितीची बैठक संपलेली आहे, मसुदा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाठवला गेलेला आहे. या संदर्भात काही आंदोलकांशी बोलता येतंय का याविषयी सुद्धा या यासाठी सुद्धा तुम्ही प्रयत्न करा. आणि आता तिथे नेमकं काय घडतंय, पोलिसांकडून गाड्या काढण्याचं काम सुरू आहे, आंदोलकांकडून कशा प्रकारे पोलिसांना प्रतिसाद दिला जातोय तेही सांगा.
या ठिकाणी वाहनं काढण्याचं काम पोलीस करत आहेत, मात्र त्यांना अडवण्याचं काम जे आंदोलक करते आहेत ते या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न करतात. पाटील पाटील नावाने या ठिकाणी घोषणा देतात आपल्याला पाहायला मिळतात. प्रचंड पोलिसांचा फाटा घेऊन या ठिकाणी जे अन्न त्यांच्यासाठी आणलेलं होतं त्या वाहनं असतील व त्यांच्या गाड्या असतील या बाहेर काढण्याचं काम आता पोलीस प्रशासनाकडून केलं जातं. विक्रांत,
अगदी खरं विपुल, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे हेच दृश्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळतंय. पोलीस प्रशासनाकडून वाहनं काढण्याचं, वाहनांना सुरळीतपणे बाहेर काढण्याचं किंबहुना वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. वाहनं काढण्याचं, आंदोलकांची वाहनं काढण्याचं आवाहन या आंदोलकांकडे केलं जात आहे. अशी दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. ही तीन दृश्य आपण पाहतोय. पहिल्या दृश्यांमध्ये मनोज जरांगे पाटील हे आपल्याला दिसत आहेत. मनोज जरांगे पाटील हे सध्या विश्रांती घेत आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या दृश्यानंतर दुसरी दृश्य आहेत ते सीएसएमटी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरची, जिथं काल आणि त्याच्या आधी दोन तीन दिवस प्रचंड गर्दी मराठा आंदोलकांची झालेली होती. तेच सीएसएमटी आता आता सीएसएमटी वर तुलनात्मकरित्या गर्दी कमी आहे. मराठा आंदोलक तुरळक प्रमाणात दिसत आहेत, बाकी मुंबईकर जास्त आहेत. आणि तिसरे दृश्य आहेत आझाद मैदानाच्या बाहेरचा परिसर, मुंबई महापालिकेच्या मुख्यालयाच्या समोरचा परिसर, रस्त्यांवरची ही दृश्य. या तीनही दृश्यांमधून एक लक्षात येते की न्यायालयानं जे काही म्हटलेलं आहे दोन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत रस्ते रिकामे करा, त्या अनुषंगाने हालचाली तर सुरू झालेल्या आहेत. अर्थात आता त्या दोन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत पूर्णपणे यश येतं का मग रस्ते काही प्रमाणात रिकामे होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण काही प्रमाणात रस्ते रिकामे व्हायला आता सुरुवात झालेली आहे. आपले प्रतिनिधी विपुल पाटील आपल्यासोबत आहेत. विपुल पाटील सध्या आझाद मैदानाच्या बाहेरच्या परिसरामध्ये आहेत. विपुल, काय नेमकं घडतंय? काही आंदोलकांशी संवाद साधता येतोय का?
विक्रम, पाहिलं तर या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजी सुरू आहेत. मोठ्या प्रमाणात लोक जी रस्त्यावरती उतरलेले आहेत. मात्र आता पोलीस नेमकं कशा पद्धतीने या प्रकरणाला हाताळतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण या ठिकाणी ट्रक रोखण्याचं काम हे कार्यकर्ते या ठिकाणी करताना दिसतात आपल्याला. कारण या ठिकाणी पोलिसांच्या मार्फत या ठिकाणी संपूर्ण हे परिसर आहे त्या ठिकाणी खाली करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. पोलीस मोठं या ठिकाणी रस्त्यावरती उतरून ही वाहनं बाजूला काढण्याचं काम या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी काही मिनिटांपूर्वी या ठिकाणी वाहतूक जी होती ती सुरळीत होती, मात्र पुन्हा आता मोठ्या प्रमाणात हे कार्यकर्ते रस्त्यावरती आलेले आहेत. वाहतूक जी आहे ती या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न करतात, घोषणाबाजी करतात. मात्र नेमकं आता चाळीस मिनिटात मुंबई खाली होतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे. विक्रांत,
खरं विपुल, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे या दृश्यांमध्ये सुद्धा पाहता येत आहे मोठ्या प्रमाणावर गाड्या आहेत, मोठ्या प्रमाणावर पोलीस आहेत आणि पोलिसांकडून या गाड्या या गाड्या हटवण्याचं काम सुरू आहे. मुंबईचे रस्ते मोकळे करण्याचं, रिकामे करण्याचं काम सुरू आहे. विपुल, काही आंदोलकांशी संवाद साधा. आंदोलकांना नेमकं काय वाटतंय, आंदोलकांच्या भावना काय आहेत, पोलिसांच्या आवाहनाला ते कशा प्रकारे प्रतिसाद देतात ते समजून घ्या.
मागे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी जी वाहतूक आहे ती सोडवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी काही कार्यकर्त्यांशी बोलायचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी प्रचंड थोडी वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आहे. काही जे कार्यकर्ते आहेत ते रस्त्यावरती उतरले आहेत, त्यामुळे या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. काही या ठिकाणी कार्यकर्ते आहेत त्याच्याशी बोलणार आहोत आपण. काय सांगाल, या ठिकाणी वाहनं काढण्याचं काम सुरू आहे, न्यायालयाने आदेश दिलेला आहे का?
वाहनं काढायचे नाही. नाही नाही, आम्हाला वाहनं डायरेक्ट वाशीला न्यायला लावलेत. वाशीहून वाहनं वापस कसे?
चाळीस किलोमीटर जायचं कसं आणि चाळीस किलोमीटर यायचं कसं?
आपल्या पाटलांनी सुद्धा सांगितलेले आहे की आपल्याला न्यायालयाचा आदेश पालन करायचं आहे.
मग आम्हाला जवळची पार्किंगची व्यवस्था करा, जवळची, एवढ्या लांब नाही जाऊ शकत आम्ही. येताना कसं यायचं? उद्या लोकल बंद केलं मग आम्ही इकडे कसं चालत येऊ शकतात का?
चार पाच किलोमीटर असा अंतर कमीत कमी.
इतर कार्यकर्ते आपल्यासोबत काय सांगाल, काय सांगाल?
हा,
या ठिकाणी वाहनं बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. न्यायालयाचं पालन करण्याचा आदेश देखील आपल्याला पाटलांनी दिलेला आहे. का सांग,
न्यायालयाचा आदेश जरी असला तरी बी आम्ही इथून हलणार नाहीत आणि आमचे वाहन पण काढणार नाहीत.
ऐका, हे न्यायालय पूर्ण मॅनेज आहे.
चाळीस मिनिटात मुंबई या परिसरात
ऐका, बाळासाहेब ठाकरेचा पक्ष सुद्धा शिंदेला दिला आणि शरद पवारचा पक्ष अजित पवारला दिलाय. न्यायालय हे फडणवीस सरकारने पूर्ण मॅनेज केलेलं आहे. आम्हाला जवळची पार्किंग दिली तर जाऊ, आम्हाला कोणाला त्रास द्यायचा नाही. वाशीला आम्ही जाऊ शकत नाही, इथून वाशी लांब आहे. आम्ही वाशीला गेल्यानंतर हे लोकल बंद करणार आणि आम्ही तिथून येऊ इकडे येऊ शकत नाही.
आम्हाला जवळची पार्किंग उपलब्ध करून द्या असं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जोरजोरात घोषणा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. मात्र आता नेमकं यांच्यासाठी नियोजन कसं होतं पुढचं, या प्रकरण कशा पद्धतीने पोलीस हाताळतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. विक्रांत.
खरं विपुल, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे नेमकं आता पोलीस काय करतात, पोलीस कशा प्रकारे या सगळ्या आंदोलकांची समजूत काढतात, कशा प्रकारे या आंदोलकांना त्यांची वाहनं घेऊन इथून बाहेर काढतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.